तसंच आहे, खुर्ची का मिरची हेच चालतं नेहमी.
सगळे पक्ष एकसारखेच आहेत, आपापला स्वार्थ साधतात.
एकदम म्हणजे घाणेरडं राजकारण.
घाणेरडं.
आणि ते पूर्वीच.
घाणेरडं, आत्ताचं जे आहे ते घाणेरडं आहे.
सर्वसामान्य माणूसच त्यात हे होऊन जातोय, भरडला जातोय.
कारण हे आता हे जे सगळं चाललंय ना ते एक मोठं कोड आहे.
ह्या जो निकाल लागलाय अजित पवार यांच्या बाजूने लागलाय, जसा शिवसेनेचा होता त्याचप्रमाणे हा निकाल कॉपी पेस्ट आहे. काय वाटतं तुम्हाला हे सध्याचं राजकारण आहे यावर?
सगळे पक्ष एकसारखेच आहेत, आपापला स्वार्थ साधतात. फक्त आपल्याला मतलब जनतेला हे लोक मूर्ख बनवतात आहे, असंच चाललंय.
आता मतदान करायचं झालंच तर तुम्ही मतदान कुणाला करणार?
आता कोणाला जरी दिलं तरी ते सगळ्याच पक्षांना भेटणार, परत सगळे एकत्रच येणार. मग कोणाला द्यायचा हा मोठा प्रश्नच आहे जनतेला.
आता नोटाला मतदान वाढेल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, नोटाला जास्त द्यावं असं वाटेल.
निकाल असा लागलाय की आता राष्ट्रवादी ही अजित पवार यांचीच आहे, त्यांच्याकडेच पक्षचिन्ह आहे, त्यांचे दोघांचेही आमदार जे आहे ते अपात्र झाले नाहीयेत. पण काय वाटतं तुम्हाला, हे पटतं का हे सध्याचं सगळं राजकारण सुरू आहे?
नाही पटत. हे अपात्र होणारच नव्हते. इव्हन जे शिंदेकडे गेले तेही अपात्र होणार नव्हते आणि ह्यांच्याकडे आले तेही अपात्र होणार होते. हे जनजाहीर होतं. हे फक्त आपल्याला म्हणतात ना कोटाचे एक लागतं, त्याच्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे ते सगळी प्रक्रिया त्याच्यासाठीच होती, पण निकाल आपल्याला माहिती होता.
ही सर्वसामान्यांची कुठेतरी फसवणूक वाटते का तुम्हाला?
असू शकतं.
आणि मग हे राजकीय डाव त्यांना खुर्चीसाठी खेळायचे आहेत म्हणून हे सगळं चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
तसंच आहे, खुर्ची का मिरची हेच चालतं नेहमी, हेच चालतं.
एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय आतापर्यंत तुम्ही राजकारण बघितलं असाल, सध्याचं जे राजकारण चालू आहे आणि ते पूर्वीच.
घाणेरडं. घाणेरडं, आत्ताचं जे आहे ते घाणेरडं आहे. मी तर म्हणेन घाणेरडं राजकारण लोक करतायत आणि प्रत्येक गोष्ट पक्षाच्या नावावर सगळं खपवलं जातं.
सर, तुम्ही काय सांगणार? तुमचंही मत आहे की तुम्ही बोलले की एक वर्षापासून मी यामुळेच पेपर वाचत नाही.
हेच आहे, हेच आहे.
काय
नाही, मी वाचत नाही स्वतः, मी फक्त कोडं सोडवते. म्हणजे कोड्यासाठी मी 465 का 35 रुपये येतात ते खर्च करते फक्त कोडी. कारण हे आता हे जे सगळं चाललंय ना ते एक मोठं कोड आहे, <laughs> कारण ते आपल्याच्याने सॉल्व्ह होणार नाही. त्यापेक्षा डोक्याला चांगला मेंदूला ताण देऊन आम्ही कोडी सोडवतो. That's the best thing to refresh.
शिवसेनेचा निकाल लागला, शिवसेना ही आता एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे, पक्षही त्यांच्याकडे आहे. त्याचप्रमाणे आता राष्ट्रवादी हा पक्ष अजितदादांकडे गेलाय. कसं बघतात या संपूर्ण निकालाकडे? पटतं का तुम्हाला हे सगळं?
काही काही जरा पण पटत नाही, कारण हे सगळं राजकारण एकदम चुकीचं चाललेलं आहे. ते एकदम म्हणजे घाणेरडं राजकारण. असं राजकारण इथनं पुढे कधी झालं पण नव्हतं, होणं आता इथनं पुढे होतच राहणार मला वाटत असेल, पण हे एकदम चुकीचं आहे.
तरी सुद्धा आता पण कुठला नेता तुम्हाला वाटतो की हा बाबा हा ठीक आहे, आपण यांच्यासोबत म्हणजे वाटतं की हा सर्वसामान्यांसाठी काम करतो?
आत्ताचा नेता कुणावरतीच भरोसा ठेवलाच नाही पाहिजे आता, कारण कुठला राज नेता कुठे जाईल, कुठला नेता कुठे येईल काही सांगू शकत नाही. कारण आताचं राजकारण असं झालंय की स्वतःचं स्वतःच बघतात, बाकी काही नाही, दुसऱ्याचं आम पब्लिकचं काहीच बघत नाही.
पण ज्याप्रमाणे जे आहे तुम्ही एवढे वर्ष जे आहे दादरमध्ये राहता, दादरमध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे, त्याचप्रमाणे जो आता राष्ट्रवादीचं देखील झालेलं आहे, तर कशा प्रकारे पूर्वीचं जे राजकारण आहे ते योग्य होतं की आता जे सुरू आहे यामध्ये अंतर?
त्यांना पूर्वीचं जे होतं ते पूर्वीचं होतं ते पूर्वीचं एकदम फर्स्ट क्लास चांगलंच चालू होतं, पण आता जे राजकारण चाललंय ना, एकदम चुकीच्या मार्गी चाललंय, एकदम म्हणजे एकदम चुकीच्या मार्गी चाललंय. त्याच्यामध्ये काही फोडलंच नाही, आपापल्या खुर्चीसाठीच चाललंय सगळं.
हा पक्ष अजित पवारांचा आहे, सर्वे सर्व आता अजित पवार आहे, त्यांच्याकडे जास्त आमदार आहेत. काय वाटतंय या निकालाबद्दल, शरद पवार यांच्या हयातीमध्येच असं होणं सगळं?
हे म्हणजे काय, सध्या काय एकदम खराब राजकारण चाललेलं आहे. ह्या राजकारणामध्ये सर्वसामान्य माणूसच त्यात हे होऊन जातोय, भरडला जातोय. ह्याला काही कोणी नाही, कोणालाही काही हे पडलेलं नाही आहे. सर्वसामान्यांचं काम करायचं, फक्त हे राजकारणच करत बसलेले आहेत सगळे लोक. हे राजकारण कधी संपेल हेच नाही नाही. एक ते मराठ्यांचं चालू आहे, मराठा संपलं नाही तर आणखीन कोणतरी उभा राहतोय. त्यामुळे
राजकीय नेते ज्या पद्धतीने वागतात, तुम्ही तुमच्या काळ म्हणजे अगदी तरुणपणापासून बघत असाल आतापर्यंत, त्या अनुषंगाने आताचा काळ कसा वाटतोय राजकारणात?
आजचाचं राजकारण एकदम खराब आहे. जे पूर्वीचे जे राजकारणी होते ना, ते स्वतः मजा हे करायचे, मग घरदार सोडून जे कामं करायचे, त्यांना कोणाचंही आपल्या नातलगाला पुढे आणायचं त्यांना हे नव्हतं. आजचाचं नाही आहे की आपलाच कोणतरी मुलगा, सून, भाऊ यांनाच राजकारणात आणायचं, हेच त्यांचं चाललेलं आहे. पूर्वीचे बघितलं तुम्ही मधु दंडवत वगैरे, त्यांचं कोणाचं काय दिसत नाही आहे. आत्ता ते राजकारण राहिलेलंच नाही आहे.
सुरुवातीला म्हणजे आता शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची होती, त्याच पद्धतीने शरद पवारांनी राष्ट्रवादी काढला, तर हे बघितलं तर आता बघतो की त्यांच्याकडेच त्यांचा पक्ष राहिला नाही, त्याबद्दल काय वाटतंय? म्हणजे दगाबाजी, धोकेबाजी करून
हे धक्काबाजी झालेलीच आहे. हे त्यांनी स्वतः पक्ष काढला होता, त्यांच्याकडे बघायला हवं होतं, पण ह्यांना काय, ह्यांना आपली खुर्ची पाहिजे आणि या खुर्चीसाठी त्यांनी त्यांना सोडलं आणि खुर्चीवर बसले. तर सर्वसामान्यांना काहीच हे नाही आहे त्याच्यात.